नमस्कार मित्रांनो, MotivationCha Kida या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. आपल्या आयुष्यात असे अनेक प्रसंग येतात जेव्हा आपल्याला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं असतं, पण आपण ते बोलत नाही. कोण काय म्हणेल, त्यांना कळेल का, काही फरक पडेल का, असे प्रश्न आपल्या मनात येतात आणि आपण गप्प राहतो. कधीकधी आपल्याला भीती वाटते की आपण काही बोललो तर लोक आपल्याला चुकीचे समजतील, आपली टिंगल करतील किंवा आपल्याला नाकारतील. पण विचार करा, आपल्या भावना, विचार किंवा काही महत्त्वाची गोष्ट न बोलता राहिल्याने आपल्या मनाला किती त्रास होतो. आपलं न बोलणं आपल्याला किती महागात पडू शकतं याची आपल्याला कल्पनाही नसते. कधीकधी आपण स्वतःलाच अडचणीत आणतो, कधीकधी आपण स्वतःच्याच विकासाला रोखतो आणि कधीकधी आपण आपल्या जवळच्या नातेसंबंधांना दुखवतो. आज आपण याच विषयावर सखोल चर्चा करूया. कधीकधी न बोलणं आपल्याला किती महाग पडू शकतं. मानवांमध्ये भावना असणं स्वाभाविक आहे. आपल्याला आनंद, दुःख, राग, प्रेम, भीती अशा अनेक भावना येत असतात. पण या भावना जर आपण दाबून ठेवल्या तर त्या आपल्या मनात घर करून राहतात. आपल्याला अनेकदा असं वाटतं की आपण काही बोललो तरी काही फरक पडणार नाही, पण आपलं म्हणणं मांडल्यानं समोरच्या व्यक्तीला आपला दृष्टिकोन समजतो. आपण जेव्हा आपल्या भावना व्यक्त करतो तेव्हा आपण आपल्या मनाचा भार हलका करतो आणि आपल्याला बरे वाटते. उदाहरणार्थ, तुमच्या मित्राला जर काही त्रास होत असेल तर त्याला काय झालं असे विचारल्याने त्याला बोलण्याची आणि मदत मिळवण्याची संधी मिळते. तुम्ही न बोललात तर त्याचं मन अस्वस्थ राहील आणि तुमच्या नात्यातही दुरावा येऊ शकतो. कधीकधी एखाद्याला फक्त आपलं ऐकणारा हवा असतो. तुमच्या मैत्रिणीला जर काही वाईट घडलं असेल तर तिच्यासोबत बसून तिचे म्हणणे ऐकून तुम्ही तिला खूप मोठा आधार देऊ शकता. भावना व्यक्त करण्याचे अनेक मार्ग आहेत. तुम्ही तुमच्या मित्रांशी किंवा कुटुंबियांशी बोलू शकता, तुम्ही तुमच्या भावना डायरीत लिहू शकता, तुम्ही गाणी म्हणू शकता, तुम्ही चित्र काढू शकता, तुम्ही नाचू शकता. महत्त्वाचं म्हणजे तुमच्या भावनांना वाट मिळाली पाहिजे. कधीकधी आपल्याला बोलण्याची संधी मिळते पण आपण ती गमावतो. आपल्याला भीती वाटते की आपण काहीतरी चुकीचे बोलू, लोक आपली टिंगल करतील. पण जर आपण आपले विचार मांडले नाहीत तर आपण कधीच यशस्वी होऊ शकत नाही. शाळेत किंवा कामाच्या ठिकाणी एखादी चांगली कल्पना सुचली तर ती मांडणं महत्त्वाचं असतं. न बोलल्याने ती संधी हुकते आणि कदाचित एक मोठी संधी आपण गमावतो. उदाहरणार्थ, तुमच्या वर्गात एखाद्या विषयावर चर्चा सुरू आहे आणि तुम्हाला त्या विषयावर काहीतरी वेगळं सांगायचं आहे, पण तुम्ही घाबरता आणि काही बोलत नाही. नंतर दुसरा कोणीतरी तुमचाच विचार मांडतो आणि त्याचं कौतुक होतं, तेव्हा तुम्हाला किती वाईट वाटेल याची कल्पना करा. म्हणूनच जेव्हा तुम्हाला काहीतरी सांगायचं असेल तेव्हा ते नक्की सांगा. कदाचित तुमचा विचार इतरांनाही आवडेल, कदाचित तुमच्यामुळे एखादा चांगला बदल घडेल. भावना व्यक्त न केल्याने नातेसंबंध बिघडू शकतात. कधीकधी आपल्याला राग येतो, कधीकधी आपल्याला दुःख होतं, कधीकधी आपल्याला काळजी वाटते. पण जर आपण या भावना आपल्या जवळच्या व्यक्तींना सांगितल्या नाहीत तर त्यांना आपल्या मनात काय चाललंय हे कळणार नाही. कुटुंबात किंवा मित्रांमध्ये संवाद कमी होतो. मला वाईट वाटलं, माझं काहीतरी चुकलंय असे मोकळेपणाने बोलल्याने गैरसमज दूर होतात आणि नाती दृढ होतात. उदाहरणार्थ, तुमच्या आईने तुमच्या आवडत्या खेळण्याला फेकून दिलं आणि तुम्हाला खूप राग आला, पण तुम्ही काही बोलला नाहीत. तुमच्या आईला कळेलच कसे की तुम्हाला किती वाईट वाटलंय? जर तुम्ही तुमच्या आईला सांगितलं असतं की आई, ते माझे आवडते खेळणे होते. तुम्ही ते फेकून दिल्यामुळं मला खूप वाईट वाटलं. तर कदाचित तुमच्या आईने तुमचं म्हणणं समजून घेतलं असतं आणि तुम्हाला नवीन खेळणे आणून दिलं असतं. म्हणूनच तुमच्या जवळच्या व्यक्तींशी मोकळेपणाने बोला. तुमच्या भावना त्यांच्याशी शेअर करा. त्यामुळे तुमच्यातील नाती अधिक घट्ट होतील. स्वतःची मते मांडल्याने आत्मविश्वास वाढतो. न बोलल्याने आपल्याला स्वतःवरचा विश्वास कमी होऊ लागतो. आपण आपले विचार मांडले पाहिजेत, आपला आवाज उठवला पाहिजेत. जेव्हा आपण आपले विचार मांडतो तेव्हा आपल्याला कळतं की आपल्याकडेही काहीतरी सांगण्यासारखं आहे, आपल्याकडेही काहीतरी वेगळे आहे. उदाहरणार्थ, तुमच्या शाळेत एखादी स्पर्धा आहे आणि तुम्हाला त्यात भाग घ्यायचा आहे, पण तुम्हाला भीती वाटते की तुम्ही हराल, म्हणून तुम्ही स्पर्धेत भाग घेत नाही. पण जर तुम्ही स्पर्धेत भाग घेतला असता तर कदाचित तुम्ही जिंकला असता, किंवा जरी तुम्ही हरला असता तरी तुम्हाला एक नवीन अनुभव मिळाला असता. म्हणूनच जेव्हा तुम्हाला काहीतरी करायचं असेल तेव्हा ते नक्की करा. घाबरू नका. स्वतःवर विश्वास ठेवा. समस्यांवर मोकळेपणाने चर्चा केल्याने त्या सोडवणे सोपे होते. घरातल्या किंवा कामाच्या ठिकाणच्या समस्यांबद्दल बोलल्याने त्यावर तोडगा काढणे सोपे जाते. कधीकधी आपल्याला एखादी समस्या सोडवायची असते, पण आपल्याला कळत नाही की कुणाला विचारायचे. अशावेळी जर आपण आपली समस्या इतरांना सांगितली तर कदाचित त्यांना त्यावर काही उपाय सुचेल. उदाहरणार्थ, तुम्हाला गणितातला एखादा प्रश्न सोडवता येत नाहीये. तुम्ही खूप प्रयत्न करता, पण तो प्रश्न सोडवला जात नाही. अशावेळी जर तुम्ही तुमच्या शिक्षकाला किंवा तुमच्या मित्राला तो प्रश्न विचारला तर कदाचित त्यांना तो प्रश्न सोडवता येईल आणि तुम्हालाही तो प्रश्न समजेल. म्हणूनच जेव्हा तुम्हाला काही अडचण येईल तेव्हा ती इतरांना नक्की सांगा. कदाचित त्यांना तुमची मदत करता येईल. मित्रांनो, आपल्याला खूप काही बोलायचं असतं, पण ते न बोलता राहिल्याने आपण खूप काही गमावतो. भावना व्यक्त करणे, विचार मांडणे आणि संवाद साधणे खूप महत्त्वाचे आहे. आपले शब्द आपल्याला पुढे जाण्यास मदत करतात. आपण जेव्हा बोलतो तेव्हा आपण आपल्या मनातले विचार आणि भावना इतरांपर्यंत पोहोचवतो. आपण जेव्हा बोलतो तेव्हा आपण इतरांना समजून घेतो आणि इतरांनाही आपल्याला समजून घेण्याची संधी देतो. म्हणूनच आजपासून ठरवा, जेव्हा बोलायचं असेल तेव्हा बोला. तुमचे विचार, तुमच्या भावना व्यक्त करा. त्याने तुमचे नातेसंबंध सुधारतील आणि तुम्ही आत्मविश्वासाने पुढे जाल. तुम्हाला हे विचार आवडले असतील तर कृपया हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.